जिल्हा बदलला की नियम बदलतात की अधिकारी मनमानी कारभार करतात? महाराष्ट्र म्हटला की एकच नियम पाहिजे, मग दिव्यांगांच्या बाबतीतच का प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे नियम बनवले जातात? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विषयाला सुरुवात करण्याआधी सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींना, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मित्रमैत्रिणींना म्हणूया, त्यांच्या जीवलगांना, सगळ्यांना, सगळ्या सगळ्यांना, अगदी ज्ञात अज्ञात सगळ्यांना विजयादशमी, दसरा आणि त्याच्यासोबतच आज 2 ऑक्टोबर म्हणजे गांधी जयंती या तिन्हीच्याही शुभेच्छा देतो. आपलं आयुष्य सुखी, समृद्धी, आनंदी राहावं, निरोगी राहावं हीच रामाचरणी प्रार्थना. त्यासोबतच अजून एक रामाचरणी प्रार्थना करायची आहे की रामाने जसं आजचा दिवस साजरा केला किंवा आजचा दिवस त्यानंतर विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, तर तो का केला जातो? तर रावणाकडून किंवा रावणाच्या जे काही कैदेमध्ये सीतामाता होती तर त्या सीतामातेला रावणाचा वध करून किंवा रावणाचा पराभव करून सीतामातेला आपल्याजवळ आणलं आणि एक स्वतंत्र राज्य किंवा स्वतंत्र म्हणजे एक कैदेमधून सोडवलं. तसंच दिव्यांगांचं जे काही समस्या आहेत, दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत, दिव्यांगांना जे काही नियम बंधनं घातलेली आहेत, तर त्या सर्व गोष्टींचा वध व्हावा किंवा दिव्यांगांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी, रावणरूपी अडचणी ज्या काही असतील तर त्या सर्व समस्यांचं वध व्हावा, लवकरात लवकर वध व्हावा आणि दिव्यांगांनाही विजयादशमी किंवा विजयी दिवस साजरा करण्याचं एक संधी द्यावी, हीच एक रामाचरणी प्रार्थना करतो आणि विषयाला सुरुवात करतो. तर आजचा विषय आहे अन्न पुरवठा विभाग म्हणजे अंतोदय रेशन कार्ड. मी 30 सप्टेंबरच्या व्हिडिओमध्ये बनवलं होतं, म्हणजे आपण महिन्याचा शेवटचा एक व्हिडिओ बनवतो तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की अंतोदय सगळ्यांना मिळतं. फक्त माझ्या त्यात एक काय माझ्याकडून चूक झाली होती का काय होतं मला नाही माहिती, माझी चूक आहे की नाही माहिती ते पण सांगतो. मी त्या ह्याच्यामध्ये बोललो होतो की उत्पन्न दाखल्याचं लागतं 50,000च्या आतलं, तर काही जिल्ह्यांमध्ये किंवा काही अन्न पुरवठा विभागामध्ये अंत्योदयसाठी उत्पन्न दाखला घेतला जातो, घेतला जात नाही असं नाही आहे, घेतला जातो अजून पण काही जिल्ह्यांमध्ये घेतला जात नसेल, पण त्या नियमानुसार किंवा आता नवीन नियमानुसार 2024 पर्यंत घेतला जात होता, पण आता नवीन नियमानुसार उत्पन्न दाखला हा अनिवार्य नाही आहे किंवा उत्पन्न दाखला असणं गरजेचं नाही आहे. जरी उत्पन्न दाखला नसेल तरी हमीपत्र जोडून तुम्ही अंत्योदयसाठी ॲप्लिकेशन आपण करू शकतो. माझ्याकडून हे दोन शब्द बोलले गेले नव्हते तर त्याच्यासाठी मी क्षमा मागतो सर्वांची की तुमचं मिसगाईड झालं असेल किंवा मिसकम्युनिकेशन आपल्याकडून झालं असेल तर. तर आता दिव्यांगांना अंतोदय मिळतं तर का मिळतं? होच मिळतं. तर मिळतं तरी पण का अन्याय केला जातो किंवा का या अशा गोष्टी केल्या जातात? दिव्यांगांना अंतोदय कसं मिळतं ते पहिला सांगतो मी तुम्हाला. तर दिव्यांगांना अंतोदय असं मिळतं की आता समजा मीच दिव्यांग आहे, म्हणजे मी आहेच दिव्यांग, पण मी माझं एका रेशन कार्डावरती नाव आहे, पण त्याच्यासोबतच माझ्या भावाचं आणि बहिणीचं नाव आहे त्या रेशन कार्डावरती, आणि त्याच्यासोबतच माझ्या आई आणि वडिलांचं नाव आहे, म्हणजे आम्ही 5 जण झालो नावं.
तर ते 5 नावं, त्या 4 जणांचे आधार कार्ड झेरॉक्स अधिक माझं आधार कार्ड झेरॉक्स, माझं हँडिकॅप सर्टिफिकेट आणि ते जे काही हे आहे पत्र एक आहे, तर ते पत्र आणि एक अर्ज आणि अंत्योदयचा जो GR आहे तर तो जोडून मी हमीपत्र GR जोडून जर मी दिला किंवा बँक पासबुक एक झेरॉक्स त्याला जोडलं, हे सगळे डॉक्युमेंट जोडून मी जर तिथं अन्न पुरवठा विभागाला जमा केले तर मला अंत्योदयमध्ये त्यांनी घ्यावं लागतं. तर ही गोष्ट आपण असं म्हणजे ही डॉक्युमेंट्स गोळा करून आपण अंत्योदयसाठी ॲप्लिकेशन करू शकतो. त्याच्यासोबतच आपलं जे रेशन कार्ड आहे तर ते रेशन कार्डचं एक झेरॉक्स जोडावं लागतं त्याला. तर हे जोडून आपण ॲप्लिकेशन केलं, पण हे केलं ॲप्लिकेशन पण हे मंजूर का केलं जात नाही दिव्यांगांना? म्हणजे किती विविध कारणं दिली जातात की तुम्ही दिव्यांग एकटेच आहात, तुमचं रेशन कार्ड वेगळंच आहे, तुमचं रेशन कार्ड वेगळं नाहीच आहे. म्हणजे एक रेशन कार्ड वेगळं असेल तर वेगळं नाही आहे म्हणतात, वेगळं असेल तर त्यात तुमच्यात नावं नाही आहे म्हटलं जातात, पहिली गोष्ट. तर दुसरी गोष्ट, जर त्या दिव्यांग व्यक्तीच्या रेशन कार्डमध्ये अधिक नावं असतील, 2-3 पेक्षा अधिक नावं असतील तर ही नावं आहेत त्याच्यामुळे अंत्योदय देता येत नाही म्हणून सांगितलं जातं. तिसरं कारण, तुमच्याकडे तुमच्या रेशन कार्डवरती 3च नावं आहेत म्हणून अंत्योदय नाकारलं जातं. चौथं म्हणजे तुमच्या रेशन कार्डवरती तुम्ही दिव्यांग आहात आणि तुम्ही एकटेच राहता म्हणून तुम्हाला 35 किलो धान्य काय करायचं आहे म्हणून नाकारलं जातं. चौथी गोष्ट, तुमच्याकडे शेतीच आहे म्हणून तुम्हाला अंत्योदय नाकारलं जातं. पाचवी गोष्ट, तुमच्याकडे काही उत्पन्न दाखलाच नाही आहे किंवा हमीपत्रच नाही आहे म्हणून नाकारलं जातं. अशा भरपूर साऱ्या गोष्टी करून प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियम का वेगळे केले जातात, माझा हा प्रश्न आहे सरकारला. त्याच्यासोबतच तुकाराम मुंढे सरांना पण विनंती होती की जे काही प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियम बदलला जातोय किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक वेगळा नियम लावला जातोय तर तो बंद व्हावा किंवा त्यांना काहीतरी ताकीद मिळावी संबंधित अधिकाऱ्यांना. आणि त्याच्यासोबतच जे भुजबळ जे आहेत आपले अन्न पुरवठा मंत्री आहेत तर त्यांनासुद्धा विनंती आहे की कारण त्यांच्याकडे खूप प्रदीर्घ अनुभव आहे, कारण ते खूप वर्ष झालं आमदार आहेत, आमदारासोबतच ते मोठमोठाले जे काही मंत्रिपद आहेत तर ते मंत्रिपद त्यांनी भूषवलेली आहेत किंवा त्या मंत्रिपदांची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. त्याच्यामुळे दिव्यांगांचे हाल समजले पाहिजेत किंवा दिव्यांगांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी छगन भुजबळजी यांनी सोडवले पाहिजेत. तर एक विनंती यांना की हे जे काही प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक नियम वेगळा केला जातो तर तो नियम बदलला गेला पाहिजे. म्हणजे आता बघा, बारामतीमध्ये जर एक दिव्यांग राहत असेल, एकटा दिव्यांग असेल आणि त्याच्या रेशन कार्डवरती कोणाचंच नाव नाही आहे पण त्याला तिथं अंत्योदयचा लाभ दिला जातो. पण तेच सोलापूरमध्ये तो तसाच दिव्यांग व्यक्ती एक आहे पण त्याच्या रेशन कार्डवरती नावं पण कोणाची नाही आहेत पण तिथं तिथं दिलं जात नाही. तर तिथं काय कारणं दिली जातात, तुमच्या रेशन कार्डवरती किमान 3 नावं पाहिजेत, म्हणजे तुमचं लग्न झालेलं पाहिजे आणि तुम्हाला एक मूल पाहिजे तर तुम्हाला ते अंत्योदयचा लाभ दिला जाईल असं सांगितलं जातं. बरं, त्याच्याच उलटं कोल्हापूरला किंवा धाराशिवला जा, तिथं काय सांगितलं जातं, तिथं तुमच्या रेशन कार्डवरती किमान 4 नावं पाहिजेत, म्हणजे तुम्ही, तुमची पत्नी किंवा तुमचा पती आणि तुम्हाला 2 मुलं हवी आहेत असं कारण दिलं जातं.
अजून बीडसारख्या जिल्ह्यात किंवा संभाजीनगरला गेलं तर तिथे काय केलं जातं, मी दिव्यांग आहे आणि माझ्या आईवडिलांचं किंवा माझ्या भावा-बहिणींचं नाव जर त्याच्यावरती असेल तर तुम्हाला अंत्योदय देता येत नाही, कारण त्यांची नावं आहेत म्हणून तुम्हाला अंत्योदय देता येत नाही म्हणून सांगितलं जातं. बरं, माझं वेगळं करून अंत्योदय द्या म्हणलं तरीसुद्धा दिलं जात नाही. ही अशी कारणं दिली जातात. का कारणं दिली जातात? आपलं राज्य एक आहे, या राज्यामध्ये मग बारामती असेल, नागपूर असेल किंवा कोल्हापूर असेल किंवा सांगली असेल किंवा सातारा असेल किंवा बीड असेल, हे सगळे जिल्हे महाराष्ट्रातच येतात ना. मग बारामतीत एक नियम वेगळा आणि सोलापूरमध्ये एक नियम वेगळा, पुण्यात एक नियम वेगळा आणि कोल्हापुरात एक नियम वेगळा, असा का असू शकतो? असा नसलं पाहिजे. कारण अशा खूप साऱ्या अडचणी येत आहेत दिव्यांगांना आणि अशा अडचणीत सांगितल्या जातात किंवा अशी कारणं दिली जातात दिव्यांगांना की तुमच्या ह्याच्यावरती रेशन कार्डवरती 3 नावं नाही आहेत, तुमच्या रेशन कार्डवरती एकच नाव आहे, तुमच्या रेशन कार्डवरती 4 नावं नाही आहेत, तुमच्या रेशन कार्डवरती 4 नावंच आहेत किंवा 5 नावं आहेत म्हणून तुम्हाला देऊ शकत नाही किंवा तुमचं वेगळं करायला पाहिजे किंवा तुमच्याकडे जमीन आहे. ही कारणं फालतूची कारणं दिव्यांगांना देऊन अंत्योदयापासून वंचित ठेवलं जातं. बरं, हे सगळं तो नियम सगळं त्या जिल्हा त्या जे काय आधी संबंधित अधिकाऱ्याचा नियम ऐकून किंवा त्या नियमात बसून सगळी कागदपत्र जुळवाजुळव करून जरी आला, तो जरी जुळवाजुळव करून आला किंवा सगळी कागदपत्र त्यांच्यानुसार घेऊन आला तर शेवटी कारण काय दिलं जातं, तर आता अंत्योदयमध्ये जागाच नाही आहे किंवा आता अंत्योदयची जागाच शिल्लक नाही आहे म्हणून. हे असं कसं असू शकतं, कसं काय असू शकतं किंवा कसं काय होऊ शकतं? जर सरकारने नियम बनवला आहे दिव्यांगांना जर अंत्योदयमध्ये सरसकट घ्यायचं किंवा सामील करून घ्यायचं, मागेल त्या दिव्यांगाला अंत्योदयचा लाभ द्यायचा, तर मग तिथं का नाकारलं जातं? किंवा हे आधी संबंधित अधिकारी कुठून नियम बनवतात किंवा कुठून कायदा बनवतात? बरं, वरून ते GR पण मागतात त्या गोष्टींचा. म्हणजे माझ्या आता रेशन कार्डवरती 3 नावं आहेत, तर 3 नावाचं 3 युनिटचं 3 युनिटचा GR आणा, 4 युनिटचा GR आणा, 1 युनिटचा GR आणा किंवा बाकींच्या नावं असलेल्यांचा GR आणा, तर तुम्हाला अंत्योदयचा लाभ देऊ, नाहीतर देणार नाही म्हणून हे कसं काय सांगू शकतात? बरं, लेखी मागितलं तर लेखी पण देत नाही. बाकीच्या गोष्टी आहेतच, बाकीच्या अडचणी तर दिल्याच जातात, बाकीच्या गोष्टी तर केल्याच जातात, पण हे असं का? हे माझं भुजबळजी यांना विनंती आहे किंवा विचारणा आहे की असं का संबंधित अधिकाऱ्यांच्याकडून केलं जातं? कारण कुठलेच आमदार असतील, कुठलेच खासदार असतील किंवा कुठलेच जे संबंधित अधिकारी आहेत हे कोणाचेच कुठलेच कसलेच स्वतःच्या खिशातलं देत नाहीत. लक्षात घ्या, हे जो काही आहे तर ते सरकारचं किंवा आमच्या हक्काचं आहे ते आम्ही मागतोय. आम्ही आमच्या हक्काचं नसेल ते आम्ही मागायला सुद्धा येत नाही. कुठला एक दिव्यांग सांगायचं मला की जो त्याच्या अधिकारात बसत नसलेल्या गोष्टी किंवा त्याच्या हक्कामध्ये बसत नसलेल्या गोष्टी मागायला आलाय तो आणि अनावश्यक गोष्टी मागायला आलाय तो, असं एकही दिव्यांग सापडणार नाही. जो त्याच्या हक्कामध्ये बसतं, जो त्याच्या नियमामध्ये बसतं ते मागायला येतो, तरीसुद्धा ते नाकारलं का जातं? तुम्ही तुमच्या खिशातलं देताय का? तुम्ही तुमच्या खिशातलं देत असल्यासारखं का तुम्हाला वाईट वाटतं किंवा तुमच्या खिशातलं कमी होणार असल्यासारखं का वाईट वाटत असतं? हा या गोष्टी आहेत. कारण का या गोष्टी किंवा हे नियम कोण बनवलंय?
कसं बनवलंय, काय बनवलंय त्याचं तरी उत्तर दिलं गेलं पाहिजे. कारण काय आहे आता बघा, मी एकटा दिव्यांग आहे तर मला अट दिली जाते की अंत्योदय पाहिजे असेल तर तुला लग्न 3 हे लोक पाहिजेत. मग 3 लोक पाहिजेत म्हटल्यानंतर मला लग्न करायला पाहिजे, मला मूल झालं पाहिजे. बरं 3 झाले म्हणजे 3 जण आम्ही झालो, एक मूल झालं तरीसुद्धा एक मुलाला नाही झालं 2 लागणार, म्हणजे 4 जण पाहिजे. लोकसंख्या वाढती पाहतोय आपण, लोकसंख्या वाढीवर किती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतोय सरकार हे सगळं पाहतोय. मग हे संबंधित अधिकारी कसं काय या अशा गोष्टी बोलू शकतात की तुमचं लग्नच करा मगच देतो, मुलं होऊ देत मग देतो, किंवा संख्या वाढू दे मग देतो. ह्या गोष्टी कशा काय होऊ शकतात? म्हणजे आता जर मला अंत्योदयचा लाभ घ्यायचा असेल तर मला लग्न करावं लागेल, बरोबर आहे. बरं लग्न करायचं झालं, इथं नॉर्मल मुलांची लग्न होईनात तर आम्हा दिव्यांगांना कोण मुली देणार आहेत? बरं लग्न केलं मग म्हणजे मूल झालं तरच आम्हाला अंत्योदयचा लाभ मिळणार, कारण 3 संख्या त्याशिवाय होणारच नाही. बरं चला एक मूल झालं तर तुमची अट दुसरी, चौथं मूल म्हणजे अजून एक मूल आलं पाहिजे, म्हणजे 4 संख्या व्हायला पाहिजे त्याला. पण त्या धान्यावरती, त्या धान्यासाठी आम्ही 2-2 मुलं झाली आम्हाला, किंवा आम्ही 4 जण झालो तर त्या नुसता धान्यावरती आमचं आयुष्य किंवा त्या मुलांचं जे काही जीवन आहे तर ते व्यतीत होणार आहे का, किंवा त्यांच्या कल्याण होणार आहे का, किंवा त्यांच्या गरजा पूर्ण होणार आहेत का? या गोष्टींची उत्तर देणार आहात का तुम्ही संबंधित अधिकारी? तर या गोष्टी, हे प्रश्न आहेत आमची आणि प्रश्न पडतात कारण तुमच्याकडून जी उत्तरं येतात त्या उत्तरांच्यावरती हसावं की रडावं हेच समजत नाही. कारण असा कोणताही नियम नाही आहे की तुम्हाला 3 अपत्य पाहिजेत, 2 अपत्य पाहिजेत, 3 अपत्य पाहिजेत, किंवा तुमचं लग्न झालं पाहिजे, किंवा तुमचं लग्न झालेलंच असलं पाहिजे, किंवा तुम्हाला शेतीच पाहिजे, तुम्हाला शेती नकोच, किंवा तुमचं हेच पाहिजे किंवा तुमचं तेच पाहिजे, असं काहीच नाही आहे अटी. फक्त महाराष्ट्राचा रहिवासी आहे, तो दिव्यांग आहे म्हटल्यानंतर झालं ना, तो ते गेल्या 50 वर्ष, 20-25 वर्ष किंवा जन्मल्यापासून तो महाराष्ट्रामध्ये राहतोय, तो दिव्यांग आहे, त्याला चालता येत नाही, त्याला फिरता येत नाही, त्याचं लग्न होणं कठीण आहे, त्याचं शिक्षण अपुरं आहे किंवा त्याचं शिक्षण झालं आहे, त्याला नोकरी नाही आहे, किंवा त्याला त्याचा बिझनेस करता येत नाही, किंवा त्याचा इन्कम सोर्स कमी आहे, म्हणून तो अंत्योदयचा लाभ मागतोय, त्याचं घर चालण्यासाठी अंत्योदयचा लाभ मागतोय. मग त्याला या उगाच फालतू चुकीच्या नियमांमध्ये का बसवताय, का अडकवताय, का त्याला टाळाटाळ केली जाते? तुम्ही तुमच्या घरचं दिल्यासारखं का वागताय? हे वागू नका. या साफ गोष्टी चुकीच्या आहेत, या करू नका. आता यासाठी काय करायचं आहे तर तुम्ही अधिकाऱ्यांनी भांडू शकतो की जर कुठलाही संबंधित अधिकारी म्हणत असेल की 3 युनिट असलेलं GR आम्हाला द्या, मग आम्ही तुम्हाला ते अंत्योदयचा लाभ देतो, किंवा तुम्ही 4 जण असलेलाचा किंवा तुम्ही सिंगल असलेल्याचा GR आणा, किंवा सिंगल आहात तरी पण तुम्हाला देता येतं असं सरकारने काढलेला GR आणा, मग तुम्हाला आम्ही अंत्योदयचा लाभ देतो म्हणत असेल अधिकारी, तर त्या अधिकाऱ्यांना उलटं सांगायचं की 4 असलेल्याचा GR मला तुम्ही दाखवा, 3 असलेल्याचा GR तुम्ही मला दाखवा, मग मी तुम्हाला माझ्याकडचा GR देतो म्हणून सांगायचं.
त्यांच्याकडे पुरावा असला पाहिजे, कारण संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे प्रत्येक GR असला पाहिजे. कारण का, ज्या वेळेला सरकार निर्णय घेतं किंवा सरकार एखादा GR काढतं, एखादं परिपत्रक काढतं, तर त्या परिपत्रकाची माहिती, त्या GRची माहिती प्रत्येक अधिकाऱ्याला हवीच. कारण जर त्या प्रत्येक अधिकाऱ्याला ती माहिती नसेल तर तो काय आपल्या जनतेला मदत करणार आहे किंवा जनतेला सहकार्य करणार आहे किंवा जनतेची कशी अडचण तो सोडवू शकणार आहे. जर त्याला GRच माहीत नसेल, त्याला GR कोणता आहे तो माहीत नसेल किंवा GRचा नियम माहीत नसतील, GRमध्ये असलेल्या गोष्टी माहीत नसतील, तर तो कसं काय मत तिथं किंवा तसं कसं काय हेल्प आपल्याला करू शकणार आहे, या गोष्टी आहेत. तर त्यांना विचारायचं आपण की तुमच्याकडे आहे ना प्रूफ, तर तुम्ही दाखवा आम्हाला, तुम्ही दाखवाच आम्हाला, मग आम्ही थांबतो, नाहीतर थांबणार नाही, थांबायचं नाही. जर ते द्यायला संबंधित अधिकारी जर द्यायला टाळाटाळ करत असतील तर आपण तहसीलदारांच्याकडे तक्रार करू शकतो. तहसीलदारांच्याकडे लेखी तक्रार करायची, 7 दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट काय येतोय बघायचा. जर तिथून सुद्धा न्याय मिळत नसेल आपल्याला, तिथून सुद्धा आपल्या हक्काचं किंवा आपला अधिकार जर मिळत नसेल तर आपण जिल्हाधिकारी म्हणजे जे कलेक्टर आहे तर त्या कलेक्टरांना सुद्धा आपण तक्रार करू शकतो. लेखी तक्रार करायची, जी काय आहे तर ती गोष्ट लेखी करायची आणि जे काय आपल्या हक्काचं आहे तर ते हक्क आपला मिळवून राहायचं, लक्षात घ्या. कारण रामाने सुद्धा, राम देव होते तरी सुद्धा त्यांना सुद्धा स्वतःच्या हक्कासाठी लढावं लागलं होतं आणि लढल्याशिवाय काही गोष्टी मिळत नाहीत, लक्षात घ्या. काही गोष्टी लढल्याशिवाय मिळत नाहीत, तर त्यासाठी स्वतःच्या हक्कासाठी लढता आलं पाहिजे. जर स्वतःला लढता येत नसेल तर जो आपल्या हक्कांसाठी आपल्यासाठी लढतोय त्याच्या पाठीमागे उभं राहता आलं पाहिजे. बरं, आपल्याला उभं राहता येत नसेल तर त्याच्याला सपोर्ट तर दिला पाहिजे, आपल्याला बोलता आलं पाहिजे. मेन म्हणजे बोलता आलं पाहिजे. बोलता येत नसेल तर निदान त्याच्या सपोर्टमध्ये उभं राहता आलं पाहिजे, त्याच्यासाठी व्यक्त होता आलं पाहिजे म्हणूया, किंवा त्याच्यासाठी ठामपणे उभं राहता आलं पाहिजे. जरी उभं राहता येत नसेल तर त्याला सपोर्ट तरी केला पाहिजे. किंवा जोपर्यंत आपण एकत्रित येणार नाही किंवा जोपर्यंत आपण आपल्या हक्कासाठी भांडणार नाही किंवा जोपर्यंत आपण आपल्या हक्कासाठी उभं राहणार नाही, ठामपणे उभं राहणार नाही, तोपर्यंत आपले हक्क आपल्याला मिळणार नाहीत. आणि जो आपल्या हक्कासाठी भांडतोय किंवा जो आपल्या हक्कासाठी चालतोय किंवा जो आपल्या हक्कासाठी झगडतोय त्याला आपण निदान आपण झगडू शकत नाही, आपण भांडू शकत नाही, आपण बोलू शकत नाही, निदान आपण सपोर्ट तरी करू शकतो. आपण मानसिक असेल, शारीरिक सपोर्ट करू शकत नसू, पण मानसिक सपोर्ट करणं हे आपली जबाबदारी आहे, आपल्या दिव्यांगांची जबाबदारी आहे, तर ती केली पाहिजे आपण. हीच एक कळकळीची विनंती. आणि परत एकदा दसऱ्याच्या, परत विजयादशमीच्या आणि महात्मा गांधीजी यांच्या जयंतीच्या सर्वांना, सर्व दिव्यांग मित्रमैत्रिणींना शुभेच्छा देतो. आणि हे आयुष्य असंच विजयी विजयी आपलं हे येणारं वर्ष आयुष्य असेल, वर्ष असेल, हे सगळं विजयी होणारं असू दे. अपयश आपल्या दिव्यांगांना येऊ नये. ज्या गोष्टींमध्ये हात घालतील त्या गोष्टीचं सोनं होऊ दे, सोन्यासारख्या माणसांचं आयुष्य पण सोन्यासारखं होऊ दे, सोनं होऊ दे, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.